सर्वांना जय एकवीरा. बघू शकता मस्त मोदक बनवलेले आहेत आंब्याचे. तर त्यात मी चव पण खूप भरलेली आहे आणि एकदम सॉफ्ट मोदक झालेले आहे. बघू शकता किती मस्त आणि असे मोठे मोठे मोदक बनवलेले. तर तुम्हाला रेसिपी दाखवते. तर इथे मी आता तेल टोप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यात घालते तूप. तूप चांगलं गरम करून घेते. तूप गरम झालं की त्यात मी टाकते खोबरं. हा किसलेला खोबरा आहे, मस्त बारीक किसून घेतलाय. त्याला तुपात चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे मस्त. चांगल्या प्रकारे परतून घेते मस्त छान. आंब्याचे मोदक खूप छान लागतात. आंब्याचा फ्लेवर सुद्धा खूप छान येतो. फक्त आंबा एकदम पिकलेला असायला पाहिजे. आंब्याचा फ्लेवर खूप छान येतो मोदकमध्ये. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. तर तुम्हाला आता इथे मी टाकते आता गूळ. इथे मी एक नारळ घेतलेला. इथे आपण जेवढं गोड खातो त्या हिशोबात मी इथे गूळ घेतलाय. काजू, बदाम आणि मनुकं. तुम्ही जे जितके ड्रायफ्रूट तुम्ही त्यात घालत असाल तेवढं तुम्ही घाला. गूळ शिजेपर्यंत चांगला आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे गूळ वितलेपर्यंत चांगलं शिजवून घेतोय. अशा प्रकारे नारळाचा रंगसुद्धा चेंज होणार आहे आता. असा शिजवून घ्यायचा आहे मस्त. गॅस स्लो करतोय आता आपण. असं चांगला शिजवून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर इथे मी एक पिकलेला आंबा घेतलेला आहे. त्याला असं आता कट करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. जर तुम्हाला त्याची पेस्ट करून टाकायचं असेल तर तुम्ही ते पण करू शकता, पण असे टाकल्याने चांगलं होईल, कारण की आंबा लगेच शिजला जातो. बघू शकता किती छान वाटतं बघायला सुद्धा. तर आता आपण चोळीमध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आंब्याचे तुकडे आपण टाकून घेतोय. आंबा मस्त गोड आहे साखरेसारखा. हातातनं माझ्या सटकला. तर तुम्हाला यात जेवढा पाहिजे तेवढे तुम्ही टाकू शकता. मी ते दोन खापं टाकलेले आहेत आंब्याचे. चांगले मिक्स करून घेते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आंब्याचा वास पूर्ण घरात झालेला आहे. चांगला परतून घेतोय. अशा प्रकारे चांगला स्लो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता इथे आंबा पण एकदम मेल्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम शिजलेला आहे, सॉफ्ट झाला आहे एकदमच तो. तर असं आपण त्याला दाबून मॅश करून घेतोय. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे चव तर एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता इथे आता तुम्ही चव रेडी झालेली आहे. तर आपण आता करतो गॅस बंद आणि थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवतोय. त्यानंतर इथे मी टोप घेतलेला आहे, गरम करायला ठेवला आहे. त्यात एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यात मी थोडं पाणी टाकून थोडं पाणी ठेवते आहे, कारण की आता आपण टाकतोय आंब्याचा रस जो मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा पण दोन खापांचा रस आहे आणि थोडं पाणी ग्लासात राहिलेलं ते पाणी आपण भांड्यात टाकून भांडं धुवून घेतोय. अशा प्रकारे मँगो रस आपण उन्हवण्याच्या पाण्यात टाकतोय. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. आता इथे उकळी यायला सोडून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान उकळी आलेली आहे. तर आपण सर्व मँगो रस मिक्स करून घेतोय. उकळी आलेली आहे. तर आता आपण यात पीठ घालायचं आहे भाकरीचं. जेवढं तुमची क्वांटिटी असेल मोदक बनवण्याची त्या हिशोबात तुम्ही पाणी ठेवू शकता कमी जास्त. इथे मी एकच नारळ घेतलेला, त्या हिशोबात मी करते. उन्हाळी चांगलं घ्यायचं आहे, मस्त चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं उन्हाळी तुम्ही चांगलं घ्याल तेवढे मोदक सॉफ्ट बनतील आणि तुटणार नाहीत. अशा प्रकारे चांगलं शिजवून घेऊन घ्यायचं आहे. स्लो गॅसवर पण आपण आता दोन ते तीन मिनटं शिजवणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता इथे मस्त आता उन्हाळी झालेला आहे रेडी. त्याला आता एका परातात काढून घेते. उन्हाळी थंड झाल्यावर मळून घ्यायचं आहे. बघू शकता आता कलर एवढा दिसून येत नाहीये, पण आता आपण मळायला घेतल्याच्या नंतर पीठ मळून झाल्यानंतर त्याचा कलर एकदम उठून दिसणार आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता मळायला पण किती सॉफ्ट येतोय. असंच मळून घ्यायचं आहे. बघू शकता आता तुम्ही इथे पिठाला कलर किती छान आलेला आहे आंब्याचा. यात दुसरं मी काहीच घातलं नाहीये, फक्त आंब्याची प्युरी टाकलेली आहे. चांगला मिक्स करून घ्यायचा एकदम आणि चांगला मळून घ्यायचं आहे पीठ, एकदम सॉफ्ट डो करून घ्यायचा आहे असा. अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी चाळणीला तेल लावून घेते.
आणि साईडला ठेवून आता मोदक बनवायला चालू करते. तर असा गोळा घ्यायचा आहे, चांगला हातावर मळून घ्यायचं आहे. हाताला सर दोन्ही हाताने चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे. पीठ मळून मळूनच घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोळा तयार करून आता आपण मोदक बनवायला चालू करू. तर अशी वाटी बनवायची आहे, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे वाटी बनवायची आहे. जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं आहे. इथे तर आता वाटी रेडी झालेली आहे, बघू शकता. तर आता आपण याच्यात कळ्या पाडतोय. अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या कळ्या तुम्हाला पाडता येतील तेवढ्या तुम्ही पाडू शकता. अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मस्त असे छान कळ्या पाडून झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपण यात सारण टाकून घेतोय, बघू शकता. आता आपण हे बंद करायचं आहे. हळूहळू करून फिरवत फिरवत सर्व पाकळ्या आपण जवळ करून घेतोय. अशा प्रकारे एकदम बघू शकता मस्त असा मोदक रेडी झालेला आहे इथे. तर असेच आता आपण सर्व मोदक रेडी करणार आहोत. तर याला आपण आता तेल लावून घेतोय आणि जाळीत ठेवून घेतोय. तर असेच आता आपल्याला सर्व मोदक रेडी करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान असा मोदक रेडी झालेला आहे. इथे सर्व आता मोदक माझे रेडी झालेले आहेत बऱ्याचपैकी. तर आता यांना आपण शिजायला ठेवून देऊया. तर इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. तर आता यात मी ठेवते मोदक. पाच मिनिटासाठी आपल्याला मोदक ठेवून द्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर आपले मोदक एकदम रेडी होणार आहेत. तर इथे इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर मोदक एकदम फुगलेले आहेत, असे मस्त असे झालेले आहेत आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. बघू शकता कशा वाफा निघत आहेत. इथे मोदक खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.